साहेब नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव आणि इथला ॲड्रेस सांगा जरा.
गिरीश पवार, गांधीनगर, विटा,
जिल्हा?
जिल्हा सांगली, तालुका खानापूर.
ओके. आता आपण आपला हा प्लॉट बघतोय शिमला मिरचीचा, बरोबर आहे?
हां,
टोटल हे सगळं रान किती आपलं सगळं आज?
हे आता 30 गुंठ्यामध्ये हे आपण केलंय सगळं.
30 गुंठ्यामध्ये आपण केलेला हा प्रयोग, बरोबर आहे? साधारणतः याची लागवड तुम्ही कधी केली प्लॉटची?
याची केली आपण 16 फेब्रुवारीला.
16 फेब्रुवारीला लागवड केली.
फेब्रुवारी
आज साधारणतः एक 40 ते 45 40 दिवस झाले प्लॉटला आज, बरोबर आहे?
40 दिवस झाले, 39-40 दिवस झाले.
काय वाटतं प्लॉट, आपण प्लॉटमध्ये उभं आहे आज?
नाही नाही, प्लॉट अतिशय म्हणजे चांगला आला आहे. आता तुम्ही बघू पण शकता तुमच्या शूटिंगमध्ये, म्हणजे कॅनोपी वगैरे त्याची ग्रीनरी अतिशय चांगली आहे आणि फुटवे चांगले आहेत.
हां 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 हां
मुळापासून पान जे आहे अजून एक काय कुठलंही पान ड्रॉपिंग झालं नाही, काय नाही.
हां, बरोबर आहे. आणि सगळ्यात मेन साहेब, कुठलंही पान पिवळं नाही पडलेलं खालचं.
नाही नाही, पिवळं नाही पडलं.
कारण काय होतं शेतकऱ्यांचं का ज्यावेळेस प्लॉट वरवर चालतो, खालचे पान ड्रॉप होतात पिवळे पडून, तसं आपलं कुठेही पण नाही.
नाही नाही नाही, काही झालं नाहीये तसं, पिवळं काय नाही. आणि खालून जे काय म्हणजे ती पानाची संख्या जेवढी आहे किंवा दाट आहे तसंच पूर्ण वरपर्यंत आहे.
हा हा,
आणि वरच्या पानाची सुद्धा साईज जर बघितली तर आपली फार मोठी आहे अशी,
म्हणजे खालचं पान वरचं पान तुमचं दोन्ही पण सेम आहे.
जवळजवळ सेम आहे, सेम आहे. आणि हे तर खाऊच्या पानापेक्षा मोठी झालीत ही पानं.
हे बघा तुम्ही. आणि सगळ्यात मेन साहेब काळोखी बघा तुम्ही.
नाही, छान आहे.
आज दुसरा मुद्दा म्हणजे आज प्लॉटमध्ये कुठेही तुम्ही चेक करा, तुम्हाला कुठेही व्हायरसचं झाड दिसणार नाही.
नाही आहे, नाही आहे, म्हणजे फार फार आहे नाही असं नाही, पण अतिशय कमी प्रमाणात आहे, तुरळक प्रमाण.
एक पान तुम्हाला व्हायरस तुरळक. आता तुम्ही बोलले का
म्हणजे हे 4-4,500 झाडं असतील मोजून, एक 5-6 झाडं तसली असतील मोजून
हा व्हायरसचे फक्त.
नाही नाही, व्हायरसचं बी व्हायरस कव्हर होतोय.
व्हायरसची फक्त.
व्हायरस
हा, म्हणजे पण तेवढीच, म्हणजे बाकी तेवढं टक्केवारी आहे त्याच्या.
अच्छा, बरोबर. आणि दुसरा मुद्दा सर, तुम्ही आता याला ट्रीटमेंट केली प्लॉटला, काय काय केली थोडं आम्हाला सांगा ना तुम्ही.
हा, खतं तुम्ही जे कंपनी जे रिकमेंड करते आपली ग्रीन भूमी आणि कृषीधन,
कृषीधन.
हां
ते सुरुवातीला मी 30 पोती म्हणजे ओपनमध्ये विस्कटून रोटर मारून सरी सोडली होती.
शेणखत नाही दिलं.
आणि शेणखत वगैरे काय नाही, शेणखत नाही, कोंबडी खत नाही, काही नाही याच्यात.
हां,
आणि परत बेडवर सेम प्रोसिजर करून बेडवर एक एक पोतं टाकलं होतं. अशी जवळजवळ मी एक 40 ते 44 पोती याच्यात वापरले.
म्हणजे 30 गुंठ्याला 40-45 पोते वापरले तुम्ही.
त्याच्यानंतर का पोती वापरले, हां
ओके,
बिगर शेणखताचा प्लॉट आहे, शेणखत नाही, कोंबडी नाही, पोल्ट्री
तेवढं. शेणखत नाही, कोंबडी खत नाही, काही नाही, नाही काय
काहीच नाही,
नाही, काय नाही.
नाही काय.
बरोबर आहे. आणि हलकी जमीन आहे सर, काय अशी एवढी तुमची काय
जमीन हलकी आहे.
हा, म्हणजे एवढी एकदम हे नाही आहे, काळीभोर नाही आहे, मध्यम आहे, मिक्स मातीची आहे.
काळीभोर नाही, मिक्स माती जमीन तुमची. ओके. दुसरा मुद्दा म्हणजे सर, का नंतर तुम्ही बोलले का मी तुमची टोटली म्हणजे एक वाटसोबर खत वापरलं नाही प्लॉटला,
नाही नाही, आतापर्यंत तरी 1 किलो सुद्धा वापरलं नाही.
नाही नाही नाही,
कसं आहे,
कोणी विश्वास ठेवल?
आता ठेवेल का नाही, पण मी नाही वापरले आणि खोटं कशाला सांगायचं आता, तुम्ही आहे म्हणून काय बोलत नाहीये.
म्हणजे आज जसं नाही, आज रिअल फॅक्ट सर, आज एवढा छान प्लॉट बसलाय तुमचा, म्हणजे दृष्ट लागण्याजोगा प्लॉट आहे आज.
नाही लागलं. ॲक्च्युअल कसे आहेत की सॉईल बुस्टरचे जे संस्थापक किंवा मालक त्यांच्याशी माझी चर्चा झाली होती आणि त्यांनी पण सांगितलं गरज नाही वॉटर सोल्युबलची, आणि मी पण त्यांना म्हटलं तर वापरणार नाही, फक्त रिझल्ट आला पाहिजे.
हा, एक सांगू का सर, तुम्ही एक असा अभ्यास करा, ज्या प्लॉटला वॉटर सोल्युबल यूज झालं होतं, शेतकरी करतात, त्या प्लॉटला आजार जास्त आहे.
हा आजार म्हणजे हा येतो.
थोडक्यात म्हणायला गेलं तर थ्रिप्स का त्याची पानं लवचिक असतात, त्यांना बाकीचे आज म्हणजे अटॅक जास्त होतो. तुम्ही आज जे बायोमध्ये NPK वापरले आपलं, त्याचे रिपोर्ट तुम्हाला आज आज दिसतंय का बाबा प्लॉटला कुठल्या प्रकारचा रोग नाही, थोडक्यात थ्रिप्स म्हणजे पांढरी माशी या गोष्टी नाही तुम्हाला?
नाही नाही, काय नाही, रोग नाही आहे. आणि बाकी सगळी आळवणी सुरुवातीचे ते 12-61, 24-24,
बायो ऑर्गॅनिक आहे सगळं.
बाय ऑर्गॅनिक ते 52-34 आणि तुमचे सॉईल बूस्टर आणि फवारणीत आपले फ्रूट बूस्टर, क्रॉप आणि ॲडव्हान्स फ्लावर बूस्टर हे सगळे प्रोडक्ट वापरलेत आपण.
हां हां, कॉम्बी वगैरे वापरतो तुम्ही बोलले मगाशी.
कॉम्बी पण वापरतोय. आणि ह्याचा फक्त फवारा आतापर्यंत मी रोगर आणि ॲसाटॅपचा पहिला केमिकलचा फवारा एकच घेतला होता. आणि त्याच्यानंतर परवा एक 2-3 दिवसापूर्वी
नेमकं रंग बी घेतलंय.
कॉन्फिडर आणि ते प्रोक्लेम एवढंच वापरलंय. म्हणजे 2 फवारे ह्याचे झालेत, बाकी दुसरं कुठलंही काही वापरलं नाही.
साधारणतः आज जे 40 दिवसामध्ये तुम्ही रासायनिकचे किती स्प्रे घेतले
रासायनिकचा एक सुद्धा घेतला नाही, नाही घेतला.
40 दिवसामध्ये? फक्त आता एक तुम्ही बोलले तो घेतला एक आता,
हा मग ते कीटकनाशक तेवढे घेतले,
तेवढा एक घेतला, बाकी काहीच नाही घेतला.
काय गरज होता.
नाही काय नाही.
आणि बुरशीनाशक मध्ये डिसीज वॉश,
डिसीज हां
डिसीज वॉश घेतलाय.
हा डिसीज वॉशचा रिझल्ट आता ते त्यासनी दाखवले की व्हायरसच्या झाडात सकट तुम्हाला क्लिअर पान आता कुठे तर आहेत.
नाही, थोडंसं ते आपलं क्रॉप कव्हर असल्यामुळे पण ते थोडं चांगले हे होतंय, पण बाकी रिझल्ट आहेत छानच, काही विषयच नाही.
हां
कारण पानं जे पण माणूस बघतोय आता काय सांगायची गरज नाही, बघितलंच पाहतोय.
हां, आता तुमच्या इथं जवळपास आजूबाजूला प्लॉट असतील ना मिरचीचे वगैरे?
हा प्लॉट आहेत पण असा काय कोणाचा नाही आहे.
आणि सगळ्यात मेन सर मला एक सांगा, तुम्ही आज ही मिरची प्लॉट करताय, साधारणतः किती वर्षापासून करता तुम्ही?
तसं मी करतोय बरीच वर्ष झाली, एक 15 एक वर्ष झाली असतील, कमी जास्त प्रमाणात जरा करत आलोय.
बरोबर आहे, 15 वर्ष. हां, 15 वर्ष तुम्ही मिरची करताय आज, तर आत्तापर्यंतचा अनुभव आणि आजचा अनुभव.
नाही नाही, हा म्हणजे मी तुमचे हे प्रोडक्ट SBTची माझी ह्याच्यात अगोदर बाग होती, त्या बागेला मी वापरलं होतं.
वापरलं
अनिलरावशी माझे बरेच वर्ष संपर्क आहे, बागेला वापरले होते, बागेला पण चांगला रिझल्ट आला होता, नाही असं नाही.
हां हां,
पण हे मिरचीला आमच्या आपल्या भागात तरी कोणीच वापरलं नव्हतं, म्हणून मला पण थोडी धाकधूक होती काय होईल, कारण एकतर हा खर्च हा मी भरपूर केला, ह्या दिसतंय हे एवढं जवळ 55-60 हजार रुपये नुसते झाकायला गेलेत वरची, म्हणजे हा जरा एक्स्ट्रा खर्च केला होता.
बाबा काय होईल काय नाही ते, बरोबर आहे, म्हणजे वरती झाकायला. हां बरोबर.
आणि म्हणून मी ज्यावेळी पहिल्यांदा बोललो त्यावेळी म्हटलं मी असं चेष्टेन की जर नाही लागलं, माझा माल नाही आला तर मला खर्च तुम्हाला द्यायला लागेल, प्लॉट माझा चांगला नाही आला तर.
हां, पण आज तुम्ही बघा ना साहेब, म्हणजे आज यावा इकडे पुढे या ना, असं कुठं हे नाहीच आहे प्लॉट मध्ये तफावत नाही किंवा मग
नाही नाही, छान आहे, छान आहे, विषयच नाही. नाही माणूस आता आला की त्याला बाहेर जाऊ वाटत नाही, एवढं सुंदर असं
नाही, समाधानकारक आहे प्लॉट.
कुठं. आणि सगळ्यात मेन साहेब कुठं व्हेरिएशन नाही प्लॉटमध्ये, कुठं तुम्ही बघू शकता प्लॉटमध्ये.
नाही, व्हेरिएशन नाही.
आणि दुसरा एक मुद्दा साहेब महत्वाचा, आज जी खर्चाची बाजू आहे थोडक्यात म्हणायला गेला तर सगळ्यात मेन मुद्दा जो आपण
हा नाही, खर्च लिमिटेड आहे, कारण काय औषधाचा सगळ्यात मोठा खर्च मिरचीमध्ये औषधाचा येतो, स्प्रेचा.
स्प्रेचा कंटिन्यू स्प्रे लागतात 3 दिवसांनी.
दर तिसऱ्या, हा दर तिसऱ्या किंवा मॅक्झिमम चौथ्या दिवशी मारायला लागतं आणि खूप महाग आहेत स्प्रे, त्याच्यामुळे आपल्याला ते काय तसलं.
हा हा हा, या ना पुढे या ना. हा सर, आपण हे पानं बघतोय, बरोबर आहे? एवढं मोठं पान साहेब म्हणजे कुणी.
नाही नाही नसतं हे बनारस पान असतं ना खायचं, तसं झालं.
हा हा हा, पण ते आपलं शिमला मिरचीचं पान दिसतं आज.
हा नाही, एवढी होत नाहीत पानं.
हे बघा ना तुम्ही इकडे बघा आता, एकदम जबरदस्त, म्हणजे पुन्हा हात झाकतोय माझा.
नाही नाही, भरपूर मोठी आहेत ते म्हणजे.
आणि एक महत्वाचा मुद्दा साहेब, अशा कुठली नागाळी किंवा काहीच नाही,
नाही नाही, काय काय नाही, काय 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 नाही,
हो.
कुठली स्कॉर्चिंग किंवा कुठं करपा वगैरे काहीच नाही,
काय काय नाही.
ह्याचा बेनिफिट तुम्हाला चांगल्यापैकी मिळणार आहे, एवढं नक्की.
साईजला वगैरे सेटिंगला
साईजसाठी आणि ॲव्हरेजला
बुरशीनाशक आपण फक्त ते पण दोनदा वापरले, एकदा साफ आणि एकदा Z78, हे दोनदा 40 दिवसात दोनदाच वापरले.
बुरशीनाशक कमी झाले.
अहो, खर्च कमी
हा ते तेवढंच वापरलं,
महत्वाचं म्हणजे ना,
झाला की
पण काय त्याला रोग दिसत नाही, मग कशासाठी उगाच ते केमी मारा करायचा केमी.
नाही नाही, उगीच देऊ नये ना. काय होतं माहिती आहे का, प्लॉट तुम्ही जितकं प्रिव्हेशन घ्याल ना, प्रिव्हेटिव्ह, तेवढं ते नंतर रोगाला बळी
स्ट्रेस मध्ये जातो झाड, स्ट्रेस मध्ये
हा म्हणून विचार केला होता यावेळी.
पडतात झाडं. म्हणजे आजार नसताना काय खाणं चुकीचंच आहे असं आहे.
हो
झाड.
म्हणजे नॅचरल जे झाड त्याची ग्रोथ आहे ना.
आता हे काय अभ्यास करण्यात आता हे झाड हे इतरांपेक्षा असे ठराविक झाडं जी आहेत ती जरा जास्त उंच होत आहेत.
हां, हो. हम्म.
मग आता ते काय
हम्म.
नाही नाही, ह्याला सेटिंग खाली झालं ना, झालं.
हा
एकच मिरची आहे ना, सेटिंग
आपण
हा मग तेच
सेटिंग नाही ना,
वर सगळं फ्लॉवरिंग
म्हणजे एखादं एखादं
वर आहे की पण खाली.
आहे, वरती वरचं सगळं फ्लॉवरिंग जाणार
एखादं एखादं मोठं.
नाही आणि एकदम
मुळी पूर्ण रस्त्यापर्यंत म्हणजे खालपर्यंत आली दिसतंय का बघितलं आता.
हो आले आले पूर्ण खाली, जवळजवळ झाडापासून एक 2-2.5 फूट आहे लांब.
त्याला तुम्ही मुळीसाठी काय यूज केलं, मायक्रोरायझा वगैरे,
हा ते सुरुवातीला खतामध्ये मायक्रोजी जी हे आहे तुमची ती हा
मायको बुस्टर आपलं किती दिलं ते मायको एकरी
सॉईल.
एकरी एकरी मला वाटतं एका वेळी 3 ते 4 लिटर काहीतरी सोडतोय मी, म्हणजे आता माझ्या ह्याला 3-4 लिटर सोडतो.
सॉईल आणि ते एकत्र? एक सांगा सर, साधारणतः आज 40 दिवस झालेत ना, एक काम करा तुम्ही पुन्हा एकदा सॉईल मायको गुळ ते ॲप्लिकेशन द्या, तुम्हाला अजून चांगला रिपोर्ट, म्हणजे ड्रॉपिंगच्या गोष्टी आहेत ना त्यातून पण बऱ्यापैकी सॉल्व तुमच्यामुळे त्या गोष्टी.
हो बर. ओके ओके, ठीक आहे, ठीक
हा तुम्ही सेटिंग बघा, तुम्ही खालून खालपासून काय काय सेटिंग झाले हे बघा, आणि माल पण क्वालिटी बघा ना तुम्ही, म्हणजे चकाकी वगैरे म्हणतो आपण.
आहे. क्वालिटी छान आहे.
आता इथे बघा 2-2 3-3 फळं लागले इथे खायला. जे आता आपले शेतकरी मित्र आहे म्हणजे महाराष्ट्रातले किंवा मग
हा काय त्यांना सांगेन वापरा, आता मी तरी वापरलंय, चांगले रिझल्ट आहेत.
हां
कसं आहे आता इथे जेवण बघतील विचारतील त्यांना मी सांगेन जे काय.
ओके, तुमचं एकदा सर एक मोबाईल नंबर सांगता? हां
7020844069.
ठीक आहे. तुम्हाला मार्गदर्शन कोण अनिल सर करता ना?
हो हो चालेल.
चालेल सर, या एकदा एकदा इकडं.
ते आमचे मित्र पण आहेत, मार्गदर्शक आहेत.
हा ना, मार्गदर्शन कसं आहे?
नाही नाही, छान आहे, छान आहे, छान आहे. वेळच्या वेळी ते योग्य ते मार्गदर्शन देतात. म्हणजे मला ज्या ज्या वेळी काही असा प्रॉब्लेम वाटतो ते थोडंसं आता मी म्हणलो होतो तुम्हाला, जसं ड्रॉपिंगचा थोडासा मला प्रॉब्लेम जाणवला होता, मी त्यांना गायडन्स त्यांनी मग ते रिकमेंड केले, हे करा ते, म्हणजे जे जे काही कमी वाटत असेल कॅल्सीबोर वापरा आणि 2-3 प्रकार कॅलबोर आणि 0072 असे त्यांनी रिकमेंड केले.
हां बरोबर, कॅल बरोबर वापरा. हां रिकमेंड केलंय. ओके.
तर फरक पडलाय त्याने.
अच्छा.
थोडासा तो प्रॉब्लेम होता माझा, थोडासा ड्रॉपिंगचा होता, पण आता आता सॉल्व्ह झाला होतोय आता.
तो तुमचा सॉल्व झालाय. सॉल्व होतोय. होतोय.
त्या आता दिसायला लागले सेटिंग आता बऱ्यापैकी.
ओके. नमस्कार सर.
नमस्कार.
आता आपण जे प्लॉटमध्ये आलो आहे शिमला मिरचीच्या, बरोबर आहे? टोटल आपलं SBTवरती प्लॉट म्हणजे प्लॉट आहे आज, म्हणजे एक साधारणतः सर 99% म्हणायला हरकत नाही. आज SBTवरती 1%च रासायनिक आपण घेतोय बाहेरचं, तर 99% आज प्लॉट सक्सेस आहे, बरोबर आहे?
हो.
तर तुमचा एकदा मोबाईल नंबर आणि शॉप ॲड्रेस सांगा एकदा.
कृषीरत्न सेंद्रिय सेवा केंद्र विटा.
हां.
आणि फोन नंबर 9545187518.
ओके, धन्यवाद सर.
Thank you.
धन्यवाद सर.
ओके, नमस्ते.
नमस्ते.